आपण पाहतात संघटन न्यूज नेटवर्क. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.
दिनांक 1 जुलै 2024पासनं प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना एकत्रीकरण करण्याची प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातला अर्थात 12.5 कोटी लोकांचा आम्ही विमा उतरवलेला आहे आणि या विमाद्वारे शुभ्र शिधापत्रिका, केशरी शिधापत्रिका आणि पिवळ्या शिधापत्रिका या सगळ्यांना समाविष्ट करण्यात आलेला आहे. त्यामुळं आजच्या या पत्रकार परिषद असो किंवा आपल्याद्वारे माझी नम्र विनंती की आपापले कार्ड आपण स्वतः डाउनलोड करावेत स्वतःच्या मोबाईलमध्ये आयुष्यमान ॲपद्वारे किंवा CSC centre असू द्यात, ration card, ration fair shop जे आहेत त्यांच्याकडनं आपण ते प्राप्त करून घ्यावेत. या व्यतिरिक्त काही त्रुटी येत असतील, काही अडचणी येत असतील तर आम्ही त्यासाठी सक्षम आहोत की आम्ही त्यांना मदत करू. आज बीड जिल्ह्याची ही बैठक होती. खाजगी 21 आणि गव्हर्नमेंटच्या 7 हॉस्पिटलचा आम्ही रिव्ह्यू घेतला. यामध्ये प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी 5 लाख रुपयापर्यंत उपचार देण्यासाठी यावरती सखोल अशी चर्चा झाली. चर्चेअंती निर्णय असा घेण्यात आला की यापुढे जिल्ह्यातील प्रत्येक रुग्णाला मोफत उपचार मिळण्याचा फंडामेंटल राईट आहे. आत्तापर्यंत पॅकेजेस वगैरे ह्यावरती गेल्या मिटिंगमध्ये चर्चा झाली होती. हे पॅकेजेस वाढलेत, 25%पर्यंत, 50%पर्यंत वाढलेत. त्यामुळं जिल्ह्यातल्या प्रत्येक रुग्णाला मोफत उपचार मिळण्याचा हा त्याचा राईट्स आहे, तो त्याला प्राप्त झाला पाहिजे. याकरिता मी आज आपल्याद्वारे आवाहन करतो आहे. आणि आमचा आयुष्मानचा टोल फ्री नंबर आहे, त्याचा नंबर मी आपल्याला देतो 1800 233 2200. आयुष्मानवरती आपल्याला पेशंटच्याबद्दल याच्यावरती आपल्याला तक्रार करता येईल, आपलं म्हणणं असेल माहिती जाणून घेता येईल. त्यामुळे विनंती की बीड जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त रुग्णांनी आयुष्मान योजनेचा लाभ घ्यावा. आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने मी करतोय. मी मुळातला बीड जिल्ह्यातला असल्यामुळं जिल्ह्यातल्या कुठलाही व्यक्ती उपचाराअभावी किंवा पैशाअभावी वंचित राहता कामा नये हीच विनंती करतो. आयुष्मानचे कार्ड जास्तीत जास्त काढा. फक्त 29% कार्ड निघालेले आहेत, 71% कार्ड ही लोकांची उत्साह नाही आहे, अनुसूचित आहे असं त्यांना म्हणायला हरकत नाही. त्यामुळं लोकांनी जास्तीत जास्त स्वतःचे कार्ड काढावेत आणि या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.